रामराम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज याच्या व्हिडिओमध्ये आपण तूर या बाजारपिकाचे शेतमालाचे बाजारभाव इथे पाहणार आहोत. मित्रांनो, आज सतरा एप्रिल आहे, म्हणजेच रामनवमी. रामनवमीच्या सर्व शेतकरी बांधवांना खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, बघू शकता पहिली जी बाजार समिती आहे ती लासलगाव विंचूर ही बाजार समिती आहे. इथे एक क्विंटलची आवक होती आणि आठ हजार पाचशे रुपये इथे तूर खपली. दोंडाईचा एकोणीस क्विंटल मित्रांनो आवक होता आणि दहा हजार नऊशे रुपये इथे तूरचा जो आहे भाव इथे भेटला. बार्शी इथे एकशे सात क्विंटलची आवक होती मित्रांनो आणि अकरा हजार रुपये तुरीला इथे दर जास्तीत जास्त भेटला. बार्शी वैरांग इथे तीन क्विंटलची आवक होती आणि दहा हजार शंभर रुपये इथे तुरीला जास्तीत जास्त दर भेटला. त्यानंतर पैठण इथे बघू शकता दहा हजार तीनशे बावन्न रुपये तूर खपली. कारंजा मार्केटला बघू शकता मित्रांनो पंधराशे क्विंटलची आवक होती, नऊ हजार तीनशे रुपये कमीत कमी दर आणि अकरा हजार पाचशे पाच रुपये इथे जास्तीत जास्त दर भेटला. ए पी एम सी मालेगाव इथे दोनशे दहा क्विंटलची आवक होती आणि अकरा हजार दोनशे पन्नास रुपये तुरीला इथे भाव भेटला. देवणी इथे दहा क्विंटलची आवक होती मित्रांनो आणि अकरा हजार तीनशे रुपये इथे तूर खपली. मुरुम इथे तीनशे क्विंटलची आवक होती आणि अकरा हजार दोनशे रुपये इथे तूर खपली. सोलापूर इथे अकरा क्विंटलची आवक होती आणि नऊ हजार चारशे पाच रुपये तुरीला इथे जास्तीत जास्त दर भेटला. अकोला मार्केटला बघू शकता मित्रांनो तुम्ही अठराशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची आवक होती, आठ हजार दोनशे रुपये कमीत कमी दर आणि अकरा हजार नऊशे सत्तर रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. बाजार समिती अमरावती इथे चार हजार शहाऐंशी क्विंटलची आवक होती, दहा हजार सातशे रुपये कमीत कमी दर आणि अकरा हजार सातशे पन्नास रुपये जास्तीत जास्त तुरीला दर इथे भेटला. नंतरची बाजारपेठ बघू शकता धुळे ही बाजारपेठ आहे, शहात्तर क्विंटलची आवक होती, अठराशे रुप मित्रांनो बघू शकता इथे तुम्ही मित्रांनो इथे काहीतरी मिसमॅच झाला आहे त्यांच्या भावामध्ये, तर हे आपण स्किप करू. इथे बघू शकता ए पी एम सी यवतमाळ इथे चारशे दहा क्विंटलची आवक होती, नऊ हजार सातशे रुपये कमीत कमी दर आणि अकरा हजार चारशे पंच्याण्णव रुपये इथे जास्तीत जास्त दर तुरीला भेटला. आरवी इथे एकशे ब्याऐंशी क्विंटलची आवक होती, नऊ हजार पन्ना पाचशे रुपये इथे कमीत कमी दर आणि अकरा हजार रुपये जास्तीत जास्त दर इथे भेटला. नागपूर बाजारपेठेला मित्रांनो दोन हजार क्विंटलची आवक होती आणि अकरा हजार सातशे पन्नास रुपये इथे तूर जास्तीत जास्त भावानं खपली. हिंगणघाट इथे मित्रांनो तीन हजार चौवेचाळीस क्विंटलची आवक होती, आठ हजार रुपये कमीत कमी दर आणि बारा हजार रुपये जास्तीत जास्त इथं दर तुरीला भेटला. अमळनेर इथे मित्रांनो जास्तीत जास्त नऊ हजार आठशे रुपये तूर खपली. चाळीसगाव इथे पंधरा क्विंटलचा आवक होता, दहा हजार चारशे रुपये तूर खपली इथे. पाचोरा इथे बघू शकता मित्रांनो एकशे सत्तर क्विंटलची आवक होती. त्याचप्रकारे हिंगोली बघू शकता इथे दहा हजार नऊशे रुपये तूर खपली. मूर्तिजापूर इथे पण मित्रांनो आठशे क्विंटलची आवक होती आणि अकरा हजार पाचशे पंचावन्न रुपये इथे तूर जास्तीत जास्त भावानं खपली. मलकापूर इथे अकरा हजार सहाशे रुपये तूर खपली. सावनेर इथे मित्रांनो आठशे सव्वीस क्विंटलची आवक होती, दहा हजार पाचशे रुपये कमीत कमी दर आणि एक हजार अकरा हजार एकशे पंच्याहत्तर रुपये इथे जास्तीत जास्त तुरीला दर भेटला.
वरतूर इथे सत्तेचाळीस क्विंटलची आवक होती आणि दहा हजार सातशे रुपये इथे तुरीला रेट भेटला. त्यानंतर मित्रांनो, इथे बघू शकता खूप सारे हे आहे आपल्या बाजार समित्या, ज्या बाजार समित्या मी इथं कव्हर केल्या नाही त्या आपल्या व्हॉट्सअप चॅनलवर टाकतो. लिंक जी आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये गिवन आहे, तर जाऊन आपल्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.